आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून जयसिंगपूर शहरातील राजीव गांधीनगर परिसरातील झोपडपट्टी धारकांचे 50 वर्षाचे स्वप्न साकार. जयसिंगपूर येथे राजीव गांधीनगर परिसरातील झोपडपट्टी धारकांना प्रॉपर्टी कार्ड वाटप समारंभ माजी मंत्री आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी मुख्याधिकारी श्रीमती टीना गवळी यांच्यासह माजी नगरसेवक, नगरसेविका व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जयसिंगपूर शहरातील एकही झोपडपट्टी धारक त्यांच्या हक्काच्या घरापासून वंचित राहणार नाही, असे सांगताना आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यावेळी म्हणाले, 2019च्या निवडणुकीला सामोरे जाताना मी दिलेला शब्द आज पूर्ण करीत आहे. येणाऱ्या काळात आणखी 1500 झोपडपट्टी धारकांना त्यांच्या हक्काच्या घरासाठी प्रॉपर्टी कार्ड दिले जाईल, असे सांगितले. यावेळी झोपडपट्टी धारकांकडून फटाक्यांची आतिषबाजी करत आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व संजय पाटील यड्रावकर यांच्यासह नगरपरिषद प्रशासनाचा भव्य सत्कार करण्यात आला.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.